पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार कसा तवा तुझ्यावर, आणि हाताला चटक तवा मिळत नाही भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर.
पैठणीवर शोभते मोराची जोडी, पैठणीवर शोभते मोराची जोडी, पैठणीवर संजय रावांच्या आयुष्याला आली घोडी.
बढ़िया बढ़िया.
प्रीती, हर्षा, सोनाली, प्रतिभा, अं, प्रिया, प्रणाली, कल्पना आणि किरण भेटले महिला बालविकास येथे. पवन रावांचं नाव घेऊन आता जाऊ तरी कुठे.
बढ़िया बढ़िया, चला.
तार गेली पत्र गेले नंतर आले मोबाईल, तार गेली पत्र गेले नंतर आले मोबाईल, मनोजरावांचं नाव घेते मी झाले सौभाग्यवती.
गुलाबाच्या फुला फुलापेक्षा कळी असते मोहक, सागर रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
अरे वा, बढ़िया बढ़िया.
मोहक दिवस दिवस
हा.
टायमिंग.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, घनश्यामरावाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा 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 वा. हम्म.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, अनुप्रवांचे नाव घेते सौभाग्य माझे.
आ,
विराटने मारले वर्ल्ड कप मध्ये सिक्स, नवीन रावाचे ना- न- नवीन रावाचे नाव घेते ते झाले माझ्यासाठी फिक्स.
अरे बाप रे.
आई वडील करत होते काळजी, कसे मिळे मिळेल घर, संजय रावांशी लग्न करून मी भागे माझे थोर.
जाई जुईच्या अ, वेलाखाली हरिण घेते विसावा, पंकजरावाचे नाव घेते तुमचा असावा अ, तुमचा आशीर्वाद असावा.
ठीक आहे.
भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.